दीप उजळो अंतरी, प्रकाश पसरो घरोघरी, अंधार सारा दूर पळो, भक्तीचा हा सुगंध दरवळो. जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये. आज अश्विन कृष्ण चतुर्दशी म्हणजेच नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून सर्व स्त्रियांना मुक्त केले. त्या प्रित्यर्थ आपण दीपावली साजरी करतो. अशीच आगळी वेगळी दीपावली साजरी करण्यासाठी आपले हे यात्रिक आले आहेत वसुंधरा पायी दिंडीमधून, जी निघाली आहे पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे येथून 6 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज दिनांक 20 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा 15वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूया या दिंडीचा पुढील प्रवास.
सकाळचे सौंदर्य अगदी मंत्रमुग्ध करणारे होते. पूर्वेकडून उगवणाऱ्या सूर्याच्या केशरी किरणांनी आकाश लालसर झाले. चिमण्यांचे चिवचिवाट आणि कोकिळांचे मंजूळ सूर वातावरणात गुंजत होते. शंखध्वनी आणि घंटानादाच्या साथीनं आज सकाळी काकड आरतीला सुरुवात झाली. टाळ मृदुंगांच्या गजरात आरतीचे मंगलस्वर अवघ्या परिसरात पसरले. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर दीपमाळांनी परिसर उजळून निघाला. फुलांच्या सुवासाने दरवळ निर्माण झाली होती. भक्तगण भक्तिभावाने आरतीत सहभागी झाले. या मंगलमय पवित्र सकाळी सर्वत्र एक आध्यात्मिक आनंद आणि शांती अनुभवायला मिळत होती. यजमानांच्या हस्ते ramand संप्रदायाच्या वेदसंपन्न अशा पुरोहितांच्या मार्गदर्शनाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार विधीने पूजन करण्यात आले. पूजा पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चारांच्या घोषात पार पडली. सर्व पूजा विधीमध्ये अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशा उपचारांचा समावेश होता. यजमानांनी भक्तिभावाने पूजा पार पाडली. दरम्यान सर्वत्र शांतिपूर्ण भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. शंखनाद, घंटानाद आणि भजनी ठेक्यांनी सजलेलं वातावरण उत्साहाने भारलेलं होतं. सकाळची धूपारती भक्तिभावाने आणि उत्साहाने सुरू झाली. सर्वत्र पवित्र धुपाचा सुगंध दरवळत होता. यात्रिकी आणि भक्तगणांनी एकाग्रतेने आरतीमध्ये सहभाग घेतला. श्रद्धेने ओथंबलेल्या या आरतीचा लाभ सर्वांनी अगदी मनापासून घेतला.
योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
आज वसुंधरेला मोठ्या प्रमाणावर प्रदूषण, जंगलतोड, अस्वच्छता आणि हवामान बदल यांसारख्या मानवी कृतींमुळे हानी पोहोचत आहे. नद्यांचे पाणी प्रदूषित झाले आहे, हवा विषारी झाली आहे आणि जमीनही रसायनांमुळे बिघडली आहे. या सर्वांचा परिणाम केवळ माणसापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण जीवसृष्टीवर झाला आहे. पक्षी, प्राणी, मासे, कीटक यांचे नैसर्गिक अधिवास नष्ट होत आहेत. अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. अन्न साखळीचा समतोल ढासळत आहे आणि त्यामुळे जैवविविधतेचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. समुद्राचे पाणी उष्ण होत आहे, बर्फ वितळत आहे आणि हवामानाच्या टोकाच्या घटना वाढल्या आहेत. ही सगळी परिस्थिती मानवाने निर्माण केलेल्या पर्यावरणीय हानीचे दुष्परिणाम आहेत. जर आपण वेळेतच शहाणपणाने पावले उचलली नाहीत, तर अखिल जीवसृष्टीचा विनाश अटळ आहे. म्हणूनच वसुंधरेचे रक्षण हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, आपल्या अस्तित्वासाठी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
आजच्या आधुनिक युगात मानव प्रगतीच्या नावाखाली अनेक गोष्टी साध्य करत आहे, पण याच प्रगतीच्या मागे वसुंधरेवर असंख्य घातक परिणाम होत आहेत. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अस्वच्छता. अस्वच्छतेमुळे केवळ सामाजिक आरोग्यावरच परिणाम होतात असे नाही, तर संपूर्ण पृथ्वीवर, निसर्गावर आणि पर्यायाने पर्यावरणावरही खोलवर घाव बसतो आहे. रस्त्यांवर टाकलेला कचरा, नद्या आणि तलावांमध्ये सोडलेले रसायनयुक्त सांडपाणी, प्लास्टिकचा अतिरेक आणि योग्य व्यवस्थापन न झालेला कचरा हे सर्व मिळून वसुंधरेची नैसर्गिक समतोलता बिघडवत आहेत. मातीतील सुपीकता कमी होत आहे, पाण्याचे स्रोत दूषित होत आहेत आणि जैवविविधतेवर मोठा धोका निर्माण झाला आहे. वन्य प्राणी, मासे, पक्षी यांचं अस्तित्वही अस्वच्छतेमुळे धोक्यात आलं आहे. वायू प्रदूषण, जलप्रदूषण आणि मृदू प्रदूषण हे या अस्वच्छतेचे थेट परिणाम आहेत. मानवाने निर्माण केलेल्या या समस्येमुळे हवामान बदलाचे संकटही गडद होत चालले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आज जगभर झपाट्याने वाढणाऱ्या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. शहरं आणि गावांमध्ये जंगलांची जागा सिमेंटच्या इमारतींनी घेतली आहे. त्यामुळे हवामान बदल, पाण्याची टंचाई आणि प्रदूषण यांसारख्या समस्यांनी डोकं वर काढलं आहे. अशा परिस्थितीत वृक्ष लागवड ही काळाची गरज बनली आहे. प्रत्येकाने जाणीवपूर्वक झाडे लावली पाहिजेत आणि त्यांचे संवर्धन केले पाहिजे. याच उद्देशाने ही पायीदिंडी वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवत आहे. भक्तीबरोबरच पर्यावरण जागृतीचा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आज नरक चतुर्दशी. हा दिवस केवळ सणाचा नाही, तर आत्मशुद्धीचा, वाईट विचारांपासून दूर जाण्याचा आणि नवीन उजळ प्रवासाची सुरुवात करण्याचा दिवस आहे. दीपावलीची ही पवित्र आणि मंगल वेळ घराघरात दिव्यांनी उजळलेली असते, पण या दिंडीतून निघालेल्या यात्रिकींच्या मनातही त्याच दिव्यतेचा प्रकाश आहे. श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने चालत निघालेली ही पायीदिंडी टाळ चिपळ्यांच्या गजरात भक्तिभावाने भरलेली आहे. सर्वांच्या मुखी गुरुनाम, समर्पण आणि श्रद्धा आहे. सकाळच्या प्रसन्न वातावरणात यात्रिकी निघाले आहेत श्री क्षेत्र नाणीजधामकडे आपल्या श्री प्रभूंच्या दर्शनासाठी. या दीपावलीच्या शुभ घडीला सर्वत्र आतुरता, उत्सुकता आहे, निष्ठा आणि भक्ती आहे. दीपावलीचा हा शुभ क्षण बाह्य प्रकाशा इतकाच अंतर्मनालाही उजळवणारा आहे. या दिंडीच्या प्रत्येक पावलात समाधान, शांती आणि गुरुकृपेचा भरभरून आशीर्वाद आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
नियोजित प्रवास पूर्ण करून दिंडीचे न्यू व्हिजन स्कूल आंबेड बुद्रुक संगमेश्वर येथे पोहोचल्यावर यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पुरोहितांमार्फत विधींप्रमाणे पूजन पार पडले. याच ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी आणि भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. प्रवीण टेंभे यांनी त्यांच्या सेवाभावाने या अन्नदानाची सेवा पार पाडली. त्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
वास्तविक स्वच्छता ही केवळ आपली जबाबदारी नसून ती वसुंधरेविषयीची आपली कृतज्ञता आणि बांधिलकी दर्शवणारा एक मार्ग आहे. जर आपण आज सजग झालो नाही तर उद्या आपल्याला स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा आणि सुरक्षित वातावरण यासाठी म्हणजेच या मूलभूत गोष्टींसाठी संघर्ष करावा लागेल. म्हणूनच प्रत्येकाने स्वच्छतेची सवय अंगीकारली पाहिजे. आपल्या लहान सहान कृतीतूनही वसुंधरेचं रक्षण करणं शक्य आहे. केवळ आवश्यकता आहे ती जागरूकतेची आणि सकारात्मक कृतीची.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
या वसुंधरा पायी दिंडीचे आगमन सोमेश्वर मंदिर, उड्डाण पूल, वांद्री, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी झाले. येथे दिंडीचे स्वागत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. ढोल ताशांच्या निनादात, मंजूळ भजनाच्या स्वरात भाविक भक्तांनी जल्लोषात टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडीचे स्वागत केले. मंदिर परिसर सुंदर रांगोळ्यांनी आणि आकर्षक सजावटीने सजवण्यात आला होता. हे अत्यंत सुंदर आणि मनोहर दृश्य होते.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
पश्चात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पूजन रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्गदर्शनाने यजमान महोदयांच्या हस्ते विधिपूर्वक संपन्न झाले. शास्त्रोक्त मंत्रोच्चार, षोडशोपचारे विधींच्या या पूजनात भक्तिभावाचा संगम होता.
योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
त्यानंतर सर्व भाविक भक्तांना आणि यात्रेकरूंना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. वितरणाची व्यवस्था अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत विलास रंगनाथ पाचरणे. त्यांनी ही सेवा अत्यंत नियोजनबद्ध आणि भक्तिपूर्ण सेवाभावाने पार पाडली. त्यांच्या या उत्कृष्ट सेवाभावी कार्याचे अगदी मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
तर मंडळी, आपली ही वसुंधरा पायीदिंडी या ठिकाणी अल्पविश्रांतीसाठी थांबली आहे. येथे सर्व भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेतील. चला तर मग आपणही आता अल्पविश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी.